पुढे पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा आज हिंगोली दौरा आहे. हिंगोली दौऱ्यावरती आहे. 750 कोटींच्या विकास कामांचं ते भूमिपूजन करणार आहेत. रामलीला मैदानावरती भव्य सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आज हिंगोली दौऱ्यावरती असणार आहेत.
राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज हिंगोली दौऱ्यावर आहेत. दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारामध्ये रामलीला मैदान येथे येणार आहेत आणि याच ठिकाणी जे आहे ते भव्य दिव्य या ठिकाणी सभामंडपाचं आयोजन देखील करण्यात आले. मी उभा आहे रामलीला मैदान या ठिकाणी आणि Devendra Fadnavis यांची या ठिकाणी जाहीर सभेचे आयोजन या ठिकाणी आमदार तानाजी मुटकुळे यांनी करण्यात आले, यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. साधारणतः 750 कोटी रुपयाच्या विकास कामाच्या भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे आणि भव्य मेळाव्याचे देखील या ठिकाणी भाजपच्या वतीने करण्यात आलेलं आहे. या भव्य सभा मंडपात मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, ग्रामविकास मंत्री अजय कुमार गोरे असतील, दुग्ध विकास मंत्री अतुल सावे असतील, ऊर्जा मंत्री मेघनाताई बोर्डीकर असतील, तर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण असतील, यांच्यासह पडळकर देखील या ठिकाणी आहेत आणि असे बडे दिग्गज नेते देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. साधारणतः या मंडपामध्ये 15 ते 20 हजार लोक बसतील अशी देखील आसन व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की सध्या अवकाळी पावसाचा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये थैमान घातलेला आहे आणि पावसामुळे येणाऱ्या नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी सभामंडपाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या तोंडावर या ठिकाणी सभाचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता की आता या ठिकाणी Devendra Fadnavis जे आहे ते आता जनतेला काय संबोधतील हे देखील पाहणं गरजेचं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, हिंगोली.